मुलांची एक्झामिनेशन करून घ्यायला लागते. नदी आहे ही, मग का घाण पाणी? हो माय गॉड, खूप मोठी. योगाचा एक एका केलेला.
एका किलोला किती पडलेला? सगळ्यात महत्त्वाचं माझ्यासाठी बॉक्समध्ये काय असेल?
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कशा आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. सकाळपासून दुसरं काही देता नाही आलं, कारण त्याचा एक दात येतोय वरचा, तर त्याला ते दुखायला लागले. दूध पण जास्त प्यायला बघत नाही आहे. मी सकाळपासून काही नाही केलं, तर आत्ता करून बघणार आहे तो खातोय की नाही. तर आम्ही दोघंच आता घरात आहोत, माधव आणि मी. आणि गौरीचे बाबा आणि गौरी गेलेत दवाखान्याला. गौरीचा दातांचा डॉ अपॉइंटमेंट आहे ते दाखवायला. त्याचे दात जे नवीन आलेत त्यांना पण असं काळसर पडलेत आणि थोडे असे समोरून पण आहेत आणि आतून आतल्या बाजून पण आलेत, म्हणजे दोन दोन असे डबल डबल दिसायला लागले इथल्या आतल्या बाजूला. तर ते दाखवायचे आहेत, काय करू शकतोय, तर ते दाखवायसाठी गेलेत.
तर गौरी आणि मी डेंटिस्टकडे आलो होतो. इथं दरवर्षी मुलांची एक्झामिनेशन करून घ्यायला लागते आणि जनरल ते तीच क्लीन करतात. तर आम्ही एज वॉटर पेडियाट्रिक डेंटिस्ट म्हणून एक डेंटिस्ट आहे, या बिल्डिंगमध्ये येते. एज वॉटर मार्केट प्लेस नावाची बिल्डिंग आहे आणि त्यासमोर छान असं नदी आहे. तर संगीता घरीच आहे, पण आम्ही इथं आलो होतो. वाव गौरी, हा गो there, जा तिकडे. कसं आहे? जाऊया आपण वॉकला, वॉकला जाऊया पुढे, तिकडे वॉक करून येऊया. चल. असं काय म्हणजे
म्हणजे गाणं जरा
भा- घाण पाणी होय, कारण हे वाहतं पाणी नाही ना. I don't- oh, it is न- नदी आहे ही, मग का घाण पाणी आहे? So Gauri, how are you feeling? <laughs> कशी वेळ होती?
तीच वेळ का होती
कसली? पण तू तर चॉकलेट सांगितलं होतीस फ्लेवर, मग चॉकलेट फ्लेवर नव्हता बाजू.
अरे नाही,
तर मस्तपैकी वॉक करून येऊन आम्ही परत घरी चाललोय. Right Gauri? So what is next plan Gauri?
तुला
लाकूड, कारण अगं इथं बोटिंग पण करतात, प्रायव्हेट बोटिंग करतात. मग ते लोक येऊन तिथं बोट थांबवतात. You you see that right? ती बोट किती ह्यूज आहे बघ. ओ my God, खूप मोठी आहे ती. तसं लोकांच्या प्रायव्हेट याच म्हणतात ना, याच. चला जाऊया आपण. गौरी, गौरी तुला काय काय दिलं दाखव.
टूथब्रश.
अरे वा,
हे काय?
sample pack, smile like Varun watching, dental floss म्हणजे ते दात दोन दातांच्या मधली घाण काढायचं.
टूथपेस्ट.
टूथपेस्ट पण दिले होय.
आणि हे नाही.
हां, काय सांग, हे आपण आणलं होतं की.
ते ते हे करायचं पण संपलं
हां, रिन्सर.
आणि
<laughs> ठीक आहे, चालेल. बरं, सगळं परत जाऊन आपण. तर इथं पण योगाचं एक सेंटर आहे, आत्मानंद योगा.
तर गौरी ते आले दवाखान्यातून आणि हा बॉक्स आम्हाला काल जो पार्सल आले ते आज ओपन करून बघणार आहे, कारण त्याच्यात असे काही पदार्थ आहेत ते खराब होऊ शकतात. ते ओपन करून बघायचं लवकरात लवकर, कारण तिकडून पाठवून पंधरा दिवस झाले. तर बघायचं आहे कुठल्या परिस्थितीत कंडिशनमध्ये आहे सगळं.
एक प्रोडक्ट बघितला.
फाडून बघितले ना.
हां, एक प्रोडक्ट बघितलं.
ओ, हे काय आहे?
नाचणी
हम्म. ही मोड आलेली नाचणीची पावडर ही इथं आम्हाला मिळत होती, बाळाटी पाहिजे होती. तर हे आपण बहुतेक सहा मागवलेत ना हो? नाही, चार चार म्हणजे दोन किलोचे असे मागवलेत.
दोन किलो असेल.
स्प्राउटेड रागी फ्लोअर. बाळाचे दूध पावडरचे डबे आहेत, हे पण आम्ही पाच सहा मागवलेत, आठ मागवलेत.
आठ मागवले.
फक्त एक वर्षापर्यंत द्यायचे असते. आम्ही इथले घालत होतो आधी अमेरिकेचे डबे घेऊन, त्याला ते पचत नाही, त्याला गॅस असं व्हायला लागले जास्त, म्हणून आम्ही जे इंडियात द्यायचं होत देत होतो आधीच ते मागून घेतले.
लॅक्टोडेक्स
लॅक्टोडेक्स नावाचे पावडर आहे, छान आहे, पटकन विरघळते आणि पचायला पण सोपे आहे बाळा बाळांना. हे काय? हो,
स्वीट आहे ना?
ठाकूर स्वीट्स.
हम्म.
तर यांचे जे मित्र आहेत ना ते गुजरा गुजरातमधले आहेत, मोस्टली हां गुजरात सुरतमधले.
सुरत हिरेन. मी त्याला लोकल स्वीट द्यायला सांगितलं.
मम्मी मम्मी कुणी
तर हे स्वीट आणि फरसाण असे बरेच पदार्थ आम्ही मागवलेत, म्हणजे त्यांचे जे काही स्पेशालिटी असेल ती द्या म्हटलं होतं.
हे कोण काय
तर हा बहुतेक काय आहे मला माहिती नाही आता, हे लाडू आहे का काय आहे. तर त्यांनी हा एक डबा दिलाय. ठीक आहे माझं.
चिली चीज काहीतरी दिले.
अकरा आहे तो.
ओ खाकरा,
गुजरात.
पेरी पेरी डोसा म्हणून,
हां
पेरी पेरी डोसा. तर हे दोन डबे आहेत. हे माहित नाही, सँडविच काहीतरी लिहिलं.
हां
हम्म?
माहीत नाही काय.
लस लसण पात्रा. हे काय आहे?
मसाला, लोकल गरम मसाला सांगितलं मी.
आपण मसाला कुठला सांगितला होता? लोकलचा गरम मसाला, इथला सुरत मधला गरम मसाला.
हां
सुगडो फरसाण सांगितलं होतं. हे ऐकू- काय बोलत नाही ते. हा फरसाण सांगितला होता तिथला तो. परत
चकली सांगितली होती मी.
चकली, अजून काय?
Socks.
हम्म, हे त्यांच्यासाठी सॉक्स क्वालिटी आम्ही येताना एक घेऊन आलो होतो, त्यांना आवडले म्हणून परत एक एक्स्ट्रा पॅकेट मागितले. सहाचा सेट मागितलाय. तर हा माधवसाठी घेतला एक ड्रेस
ते मी हे मागवलेलं ते गाडीत किंवा घरात एअर फ्रेश करण्यासाठी हां कापराचं एक हे मिळते, मंगलम म्हणून एक ब्रँड आहे, त्याचं कापराचं असते कापूर आपला.
कापराचा. हम्म हम्म हम्म. तर हे तिथं आम्ही अमेझॉनवर त्यांच्या घरी ऑर्डर केलं होतं.
बरोबर.
तर हे आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्यासाठी बॉक्समध्ये काय असेल तर हे. तर मी माझ्यासाठी दोन कुर्ते अमेझॉनवर ऑर्डर केले होते त्यांच्या घरी आणि मग इकडे पाठवलं. तर हे दोन कुर्ते आणि झालं मग.
हां, पार्सल सुरतमधून मागवलं. जे के कुरिअर नावाचं एक कुरिअर होतं, त्यांचं दहा किलो पंधरा किलो अशा रेंजमध्ये पर के जीनुसार रेट ठरलेले असतात आणि तुम्हाला किती दिवसात डिलिव्हरी पाहिजे त्यानुसार पण ठरलेलं असतात. म्हणजे जर चार ते पाच दिवसात पाहिजे असेल तर रेट्स थोडे जास्त आहेत, दहा पंधरा दिवसापर्यंत चालत असेल तर रेट थोडे जास्त कमी आहेत. तर आम्ही तसं मागवलं होतं सुरतमधून. त्याच्या आधी पण मी एकदा मागवलं होतं, जे आमच्या दादाने पाठवलं होतं तेव्हा जयसिंगपूरमधून इंडियन पोस्टचं आलं होतं.
ते थोडं लवकर आलं होतं, पण बहुतेक बारा दिवसात आलं होतं.
हां, बारा दिवसात आलं होतं ते.
याला दोन आठवडे लागले.
हां, ह्याला दोन, पण ते स्वस्त, ते ते इंडियन पोस्टचं जवळपास साडेनऊशे पर के जी पडलं होतं.
हम्म
हे हिरेनं अराउंड साडेसातशेच्या आसपास रेटमध्ये करून दिले पर के जी.
पर के जी. हम्म एका किलोला किती पडले याला?
एका किलोला साडेसातशेच्या आसपास पडलं. पर के जीनुसार असतं. आम्हाला हे अराउंड साडेसातशेच्या आसपास पडलं. दहा किलो असेल तर रेट वेगळा असतो, पंधरा किलो साहित्य असेल तर रेट वेगळा असतो. म्हणजे जसं जेवढं जास्त साहित्य तेवढा रेट कमी पडतो थोडा.
आणि आम्हाला गडबड नव्हती, त्यामुळं दहा ते पंधरा दिवसाचं घेतलं, त्यामुळं कमी पण पडलं.
तर ही रागी भारतातून इकडं मागून घ्यायचं कारण म्हणजे मला तिथं मिळाली नाही आणि रागी लहान मुलांनी दावे द्यावी असं म्हणतात. तर ही फक्त शिजवून त्याला पटकन घालतायत. हां, रागी म्हणजे नाचणी, नाचणीचं पावडर आहे ही. आणि याच्यात नो ॲडेड शुगर, शुगर नाही, मिल्क नाही असं लिहिलं आहे त्यांनी. आणि कुठलाही प्रिझर्वेटिव्ह नाही आणि आर्टिफिशियल कुठलेही कलर नाही. मी माझ्यासाठी भारतातून आता जे पार्सल आलं त्यातून जे दोन कुर्ते घेतलेत ते पण दाखवते. पण आता जर आम्हाला जमलं तर बाहेर जायचं आहे.
Like this.
एकदम वरती व्हायला लागले काय? अजून जरा इकडे घ्या अजून. हां. तर आम्ही घरात लावायला बुद्धांची फ्रेम घेतली, घरात असावी म्हणे सुख शांती याच्या शांती याच्यासाठी. तर अमेझॉनवर आम्ही ती फ्रेम ऑर्डर केली.